नमस्कार, मी सय्यद हारून अली, Dainik Lokfan News आपले सर स्वागत आहे. आज आपण सिल्लोड तालुक्यातील विधानसभा क्रमांक एकशे चार आमदार अब्दुल सत्तार साहेबाच्या मतदारसंघातून हे एक अंबाई गाव वडेश्वर मंदिर इथं आलेलं आहे. तर हा सप्ताह चालू आहे, पारायणचा कार्यक्रम चालू आहे, खूप मोठा कार्यक्रम चालू आहे. अध्यक्ष महोदय आपल्या सोबत आहे, यांच्याकडून जाणून घेऊया आपण प्रतिक्रिया. हे मंदिराचं किती दिवसापासून कार्यक्रम होतात, कसं होतात, हे गावाचे लोक एकतेचे प्रतीक हिंदू मुस्लिम असून सगळे मिळून हे कार्यक्रम करतात आणि सगळे गावकरी मिळून वर्गणी करून हे कार्यक्रमाला सगळे सहभाग घेतात. आणि आज शेवटचा दिवस आहे, आपल्या सोबत आहे या मंदिराचे अध्यक्ष महोदय. दादा नमस्कार, Dainik Lokfan News आपल्या सर स्वागत आहे.
नमस्कार.
साहेब, कसं कसं आहे मंदिर वडेश्वर मंदिर?
वडेश्वर मंदिर संस्थान हे फार पुरातन काळातलं अजून हजारो वर्षापूर्वीचं आहे.
बर,
येथे राज्य पुरातत्व विभागाचे मोठे काम चालू आहे.
अच्छा,
हे मंदिर जे आहे ते हे साधू संतांच्या काळातलं आहे, हजारो वर्षापूर्वीचं आहे.
बरं,
इथे अखंड हरिनाम सप्ताह पंचेचाळीस वर्षापासून चालतो.
म्हणजे
सगळं गावकऱ्याच्या सहकार्यामधून पंचेचाळीस वर्षापासून चालतो. आता सेहेचाळीस पंचेचाळीस वर्ष चालू आहे.
बरं,
सात दिवस इथे भरगच्च सकाळी अभिषेक, नंतर दुपारी दहा वाजता हे ज्ञानेश्वरी पारायण, नंतर शिवपुराण, नंतर कीर्तन, रात्री जागर, असेच भरपूर कार्यक्रम चालू असतात.
अच्छा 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 हां,
दोन टाईम अन्नदानाची व्यवस्था गावकऱ्यातर्फे होत असते.
अच्छा अच्छा. अजून कोणकोणते महाराज येऊन गेले इथं?
इथे मोठमोठाले महाराज राऊत बाबा हे ते सर्व येऊन गेले. आता ह्यावेळेस नवीन महाराजाचे कीर्तन ठेवले होते.
बरं बरं.
हां, हा एकतेचे प्रतीक असून सगळं हिंदू मुस्लिम समाजाचा या कार्यक्रमाला सहभाग असतो.
तुमचं गाव एकतेचं प्रतीक, सगळे मिळून कर सहभाग घेतात. हां दादा, तुमचं नाव?
मी दामोदर रामभाऊ गव्हाणे, मार्केट कमिटी संचालक, सिल्लोड.
गव्हाणे साहेब. अच्छा, welcome sir, welcome.
याचं
कसं कसं काय कार्यक्रम झाले साहेब तुमचे? आता शेवटचा दिवस आहे आज.
या ठिकाणी आज शेवटचा दिवस आहे.
अच्छा
आज अखंड हरिनामा सप्ताहाची सांगता आहे आणि सात दिवस हा भरगच्च असा हरिनामाचा गजर या अंभई नगरी आणि वडेश्वर संस्थान ठिकाणी होत असतो.
अच्छा, बरं सर, बरं
परंपरेप्रमाणे या अखंड हरिनाम सप्ताहाला
बरं,
परमपूज्य बालयोगी व्यंकटेवासी काशीगिरी बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने, यांच्या मार्गदर्शनाखाली हा अखंड हरिनाम सप्ताह पंचेचाळीस वर्षापासून या ठिकाणी अस्तित्वात येत आहे.
अच्छा अच्छा अच्छा, हां अच्छा,
आणि सांगायचं तत्व हे, या ठिकाणी हिंदू मुस्लिम एकता या ठिकाणी अंभईमध्ये दिसून येत आहे.
बरं.
कारण की या कार्यक्रमाला या परिसरातील सर्व भाविक भक्त श्रोतेगण सकाळी पाच ते सहा काकडा भजन, सात ते दहा श्री ज्ञानेश्वरी पारायण व एक ते पाच शिवमहापुराण कथा आणि हरिपाठानंतर आठ ते दहा हरिकीर्तन सेवा होत असती.
बरं,
आणि या कीर्तन सेवेला परिसरातील हजारो लोक या ठिकाणी रात्री उपस्थित राहतात. आमचे कमिटी अशी आहे की आमची ही वडेश्वर संस्थांची कमिटी आहे, ही कमिटी सर्व समभाव म्हणून प्रत्येकाला सामावून घेतात. या ठिकाणी आमच्या इथे अन्नदान म्हणून प्रत्येक दिवशी सात दिवस सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस भरपूर असं अन्नदान आमचे भाविक भक्त या ठिकाणी करतात. आणि अन्नदानामध्ये कोणी मागं नाही. आणि जे स्वयंपाक करतात आमचे तरुण मुलं, तरुण पिढी, महिला मंडळ हे न सांगता स्वयंपाक करतात. महिला मंडळांना पंक्तीमध्ये वाढवून देतात, पाणी देतात, म्हणजे कोणत्याच प्रकारची या ठिकाणी गैरसोय होत नाही. आणि भाविक भक्त हा सात ते आठ दिवसाचा हरिनामाचा सोहळा प्रत्येकजण आपल्याला अंमलात आणून आपले भक्ताचं श्रवण अमृत ज्ञान अमृत घेऊन या ठिकाणी जातो. आणि पुढील पुन्हा एक अकरा एक म अकराव्या महिन्यामध्ये पुन्हा आपण समोरचं जे वर्षाचं जे आहे आमचा सप्ताह राहतो त्याचा आम्ही पूर्ण कमिटी पुन्हा नियोजन करतात. आणि नामांकित कीर्तनकार या नामांकित कीर्तनकार या ठिकाणी येत असतात. आणि सर्व आमच्या या ठिकाणी ही भक्ताची लूट या ठिकाणी ज्ञान अमराची लूट हे सर्व भाई भक्त घेतात. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. या माध्यमातून या राज्याचे नामदार अब्दुल सत्तार साहेब यांनी या तीर्थक्षेत्राचा भरगच्च असा विकास केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सिमेंट काँक्रीट रस्ता झाला, या ठिकाणी फेवर ब्लॉक झाले, या ठिकाणी धर्मसंभ मंडप झाला, या ठिकाणी सामाजिक सभागृह झालं. त्या माध्यमातून त्यांचे आम्ही या अंभाई गावातर्फे नामदार अब्दुल सत्तार साहेबाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि माझा दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
बरं साहेब, अजून अ, भारतामध्ये प्रयागराज येथे महाकुंभ मेळा चालू आहे, यामध्ये तुमचे गावकरी जाऊन आले अजून?
यस,
काय नाव आहे काका तुमचं?
सीतारामप्पा हिरकर.
बर बर किती जाऊन आले कुंभमेळ्याला?
हो, कुंभमेळा मी नाही गेलो.
भरपूर जाऊन आले.
यावर्षी.
बरं बरं, कसं काय राहिलं तिथले पोझिशन, कसं काय काय व्यवस्था आहे?
हे जाऊन राहिले. हा बोला.
तिथली पोझिशन खूप चांगली व्यवस्था आहे.
योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री आहे. बर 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 बर
मी दोन तीन वेळेस जाऊन आलो आहे, आता परत जाणार आहेत. पण खूप व्यवस्था चांगली आहे.
ठीक आहे, मी पुन्हा येईल. बरं,
आज इथं हा अ, काल्याचा कार्यक्रम असून वीस हजार लोकांना पुरणपोळीची व्यवस्था केलेली आहे, तरी सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
बरं, मी साहेब जय पुन्हा येईल.
यस बॉस, चलो.
सप्रेम शिवशरणार्थ. अंभाई गावातील वडेश्वर शिवमंदिर हे एक पुरातन मंदिर आहे. वास्तुशास्त्राचा एक अजब नमुना, त्याचप्रमाणे बुद्धशास्त्राचा एक अजब नमुना. अकराशे वर्षापूर्वीचं हे शिवमंदिर आहे. या ठिकाणी शिव शिल्पसुद्धा आकारलेलं आहे. <clears throat> या ठिकाणी या या वर्ष यावेळेस पुराणवस्तू संशोधनकडून या ठिकाणी बांधकाम चालू आहे. चांगलं बांधकाम व्हावं एवढी अपेक्षा आहे. या यात्रेच्या निमित्त, सप्ताहाच्या निमित्तानं या ठिकाणी भरपूर समाज जमतो. <clears throat> या समाजाचं व्यवस्थापन सर्व गावकरी मंडळी करतात.
या आज या ठिकाणी जवळ पंधरा ते वीस हजार लोक येतील. त्यांची व्यवस्था, पुरणपोळीची व्यवस्था गाव करल. <clears throat> धन्यवाद. आपले आभार.
ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.